नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. श्रावणी शुक्रवार निमित्ताने माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे हळदी कुंकू व माता पालक मेळावा उत्साहात संपन्न. नाशिक एज्युकेशन सोसायटी संचलित माध्यमिक विद्यालय उंटवाडी सिडको येथे श्रावणी शुक्रवार निमित्ताने हळदी कुंकू व माता पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यास प्रमुख अतिथी हे विवेकानंद केंद्र कन्याकुमारीच्या कार्यकर्त्या तथा उत्तम व्याख्याता नैना देशमुख या होत्या. नैना देशमुख यांनी माता पालकांनी मुलांना वाढविताना शिस्त, स्वावलंबन, संस्कार, पालकांचे वर्तन याविषयी आपले विचार मांडले. तर शाळेचे शाळा समिती अध्यक्ष तथा नाशिक एज्युकेशन सोसायटी संस्था उपाध्यक्ष चंद्रशेखर मुंढे यांनी माता पालकांनी शाळेच्या विविध उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभाग घेण्याचे आवाहन केले. शाळेचे मुख्याध्यापक विजय कापसे यांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेत शिक्षकांनी केलेल्या कार्याचे कौतुक केले. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केले होते. महिलांनी पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू लावून एकमेकींचे स्वागत केले. तसेच शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच विविध खेळांचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी शाळेचे पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, शशिकांत दंडगव्हाळ, शिक्षक प्रतिनिधी बी. डी. आहेर, ज्येष्ठ शिक्षक दिलीप पवार, शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कुलकर्णी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, महिला, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज.